चला, कालच्या क्लासमध्ये आपण महत्वमापन या टॉपिकवरील महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेनं 2017 ते 2025 दरम्यान विचारलेल्या सर्व प्रश्नांची सखोल स्पष्टीकरणं पाहिली. आज त्याच्या पुढील काही प्रश्नांची स्पष्टीकरणं पाहणार आहोत आपण. त्याच्यातलाच पहिला प्रश्न पहा. सोबतच्या समलंब चौकोन PQRSची उंची 8 सेंटीमीटर दिली. समलंब चौकोन दिला आहे आणि त्याची उंची दिली 8 सेंटीमीटर. त्यानंतर रेख ST एकरूप रेख PS, रेख ST एकरूप रेख PS, या दोन रेषा एकरूप आहेत असं म्हटलं आहे. पुढं length of PQ is equal to length of SR is equal to 17. हां, PQ आणि SR ही 17 असेल तर ही बाजूसुद्धा 17 सेंटीमीटरच असेल. पुढे चला, तर चौकोन PQRSची परिमिती किती असेल? सगळ्यात महत्त्वाचं, आता परिमिती म्हणजे काय पहिला समजून घेऊया. परिमिती म्हणजे काय, तर कोणतीही बहुभुजाकृती असेल तर त्या बहुभुजाकृतीतील सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज म्हणजे त्या बहुभुजाकृतीची परिमिती असते. ठीक आहे. आता याची परिमिती आपल्याला काढायची म्हटलं तर ही बाजू 8 आहे, याच्याशी एकरूप ही असेल तर ही सुद्धा 8 सेंटीमीटर आपण म्हणू शकतो. आता पुढं ही 17 मिळाली, ही 8 मिळाली, ही 17 मिळाली. आता या बाजूला आपल्याला काही <clears throat> दिलेलं नाही, तर आपल्याला काय करावं लागेल, या बाजूची लांबी अगोदर शोधावी लागेल आणि त्यानंतर मग त्याची परिमिती काढावी लागेल. चला पहा, एक आवश्यक रचना आपण करून घेऊया. इथं एक उंची आपण काढूया, लंब, याला काहीतरी एक नाव देऊया. ठीक आहे, ए देऊया. आता बघा, हा 8 सेंटीमीटर असेल तर हा सुद्धा 8 सेंटीमीटर आहे. आता इकडे या, हा 8, हा वरचा 8 असेल तर हा सुद्धा 8 सेंटीमीटर असेल. 17 सेंटीमीटर आहे, 8 सेंटीमीटर आहे, तर ही बाजू आपण खालची काढू शकतोय. कशाच्या आधारे? पायथागोरसच्या आधारे. ठीक आहे, त्रिकोण STR मध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार, पायथागोरसचा प्रमेय काय सांगतो, कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गाच्या बेरजे इतका असतो. इथं कर्ण किती दिलाय, 17. मग मी डायरेक्ट लिहितो 17चा वर्ग बरोबर ST किती दिला, 8चा वर्ग अधिक लेंथ ऑफ TR square. ठीक आहे, 17चा वर्ग 289 वजा 8चा वर्ग 64 बरोबर लेंथ ऑफ TR square. आता बघा 9मधून 4 गेले 5 उरतात, 8मधून 6 गेले 2 उरतात, 2 2 225 TRचा वर्ग आहे. तर राजानो TR किती असेल बघा, 225 कितीचा वर्ग आहे? 15चा. तर लेंथ ऑफ TR हे 15 सेंटीमीटर असेल. आता सिंपल हा 15 असेल, कारण 8 17 आणि हा 15 आला तर 8 17 आणि हा सुद्धा 15 आला. त्यानुसार मग आता आपण समलंब चौकोनाची परिमिती काढू शकतोय. चला आता ही पूर्ण बाजू किती असेल? 15 आणि 15 30, 30 आणि 8 38 असेल. आता याची परिमिती म्हणजे सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज करूया आपण. 8 अधिक 17 अधिक इकडं 38 आणि इकडची बाजू आपल्याला मिळेल 17. आता बघा 38 आणि 8 किती राहील? 46 आणि 17 आणि 17 34. त्यानंतर यांची बेरीज करा 10, 6 आणि 4 10चा 1, 3 आणि 1 4, 4 आणि 4 8, 80 सेंटीमीटर यांची परिमिती असेल. 80 सेंटीमीटर पर्यायामध्ये कुठं दिलं? पर्याय क्रमांक 1 मध्ये दिलं. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पहा पुढच्या प्रश्नामध्ये दोन प्रश्न आहेत या पेजवरती. बघा काय म्हणतोय प्रश्न, एका शेतात, थोडंसं व्यवस्थित समजून घ्या, एका शेतात 20 मीटर, 10 मीटर आणि 5 मीटर म्हणजे लांबी, रुंदी आणि उंची दिलेली असते. खोल खड्डा खणल्यास त्यातून निघालेली माती 25 मीटर लांब, 20 मीटर रुंद मैदानावर एकसारखी पसरली, किती जाडीचा थर तयार होईल? तर किती जाडीचा थर तयार होईल? ही जाडी म्हणजेच त्या पसरलेल्या मातीत जो जर काही रस्ता वगैरे असेल तर ती जाडी म्हणजे त्याची उंची असं आपण कन्सिडर करूया. बघा लक्ष द्या, आता जी माती आपण खड्डा खणल्यानंतर मिळाली त्या खड्ड्याचं घनफळ आणि म्हणजेच त्या मातीचं घनफळ आणि पसरलेल्या मातीचं घनफळ सेम आहे, म्हणून आपण इथं काय करूया, इष्टिका चितीचं घनफळ काय असतं रे, लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची, म्हणजे याचं घनफळ 20 गुणिले 10 गुणिले 5 येईल आणि पसरलेल्या मातीचं सुद्धा घनफळ तितकंच असणार, म्हणून 25 गुणिले 20, 25 गुणिले 20 गुणिले आपण त्याचीही जाडी पकडूया. ठीक आहे, हे 25 आणि 20 इकडं आल्यानंतर भागणार आहेत, बरोबर जाडी. 20ला 20 कॅन्सल करा, पाचा पाचा 25, पाच दोन्ही 10, म्हणजेच 2 मीटर जाडी असेल त्या पसरलेल्या मातीची. ठीक आहे, त्यांनी काय विचारलं आपल्याला? जाडीचा मातीचा थर तयार होईल. किती जाडीचा? तर 2 मीटर. 2 मीटर पर्याय क्रमांक 3 मध्ये दिलंय. आणि 2 मीटर म्हणजेच काय रे? 2 मीटर म्हणजे 20 सेंटीमीटर असतं का? 1 मीटर म्हणजे 100 असतं. हे कॅन्सल करा, 20 मीटर होणार नाही, म्हणजे 2 मीटर म्हणजे 20 डेसीमीटर होईल. जर तुम्ही kilo, hecto, deca, deci, centi आणि मिली या चार्टनुसार बघितलं तर 2 मीटर, मीटर हा मध्ये असतो, 2 मीटर बरोबर त्यांनी काय म्हटलंय? डेसीमीटर. डेसीमीटरमध्ये जर कन्वर्ट करायचं असेल तर एक घर पुढं जायचं आहे म्हणजे 20 येईल, म्हणजेच 20 डेसीमीटर. पर्याय क्रमांक 1 आणि 3 हे आपली बरोबर उत्तर असतील. ठीक आहे, मी हे आता पुसतोय कारण मला खालचा दुसरा प्रश्नसुद्धा इथं सॉल्व्ह करायचा आहे. चला पुढं, पुढचा प्रश्न काय दिला? एका चेंडूचा व्यास 20 सेंटीमीटर आहे तर त्यात असलेल्या हवेचे घनफळ किती? आता चेंडूचा व्यास दिलाय बाळांनो, चेंडू कोणत्या आकाराचा आहे? गोलाकार, म्हणजे गोलाचा व्यास दिलाय. व्यास जर 20 सेमी असेल तर मग त्रिज्या किती असणार आहे? त्रिज्या व्यासाच्या निम्मी असणार आहे, म्हणजे 10 सेंटीमीटर असणार आहे. आता मला सांगा, हवेचं घनफळ काढायचं आहे म्हणजे गोलाचं घनफळ, गोलाचं घनफळ काय? 4/3 पाय आरचा घन. 4/3 गुणिले पायची किंमत त्यांनी आपल्याला दिली किती रे? 3.14. आरचा घन म्हटलं, आर म्हणजे त्रिज्या किती? 10 गुणिले 10 गुणिले 10. चला 4/3 गुणिले 3.14 गुणिले 1000. त्यानंतर पुढे जाऊया. बघा 4/3 गुणिले 3.14 गुणिले 1000 असेल तर दशांश चिन्ह एकच्या पुढं 3 शून्य आहेत म्हणून 3 घरं पुढं सरकेल, म्हणजेच काय येईल रे? 3 घरं म्हणजे 1 2 3 140, 3140. यानंतर बघा आता 4 0 0 4 इंचोक 16, हाचा 1 4 1 4 आणि 1 5, 4 त्रिक 12, 12560 मिळालं भागिले 3. परत 3 1 3, 3 चोक 12, 3 1 3 उरले 2, 3 8 24, परत 2 उरले, 3 सख 18, परत 0.6 येईल, 4186.6. आता बघा लक्ष द्या, हे सेंटीमीटर आहे म्हणजे आपलं उत्तर घन सेंटीमीटरमध्ये येईल, घन सेंटीमीटर, म्हणजे त्या हवेचं घनफळ 4186.6 घन सेमी. कोणत्या पर्यायामध्ये दिसतंय बघा, 4186.6 घन सेमी. इथं दिलाय त्यांनी चौरस सेमी, इथं दिलाय घन सेमी, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे आपलं बरोबर उत्तर असेल. लक्षात ठेवायचं, घनफळ हे घन सेंटीमीटरमध्ये लिहिणार आपण, आणि जर क्षेत्रफळ विचारलं असेल तर त्याचं एकक चौरस सेंटीमीटर असेल. ठीक आहे, पर्याय क्रमांक 4 हे बरोबर उत्तर आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पहा पुढचा प्रश्न काय दिला आहे, एका दंडगोलाकार विहिरीची खोली 14 मीटर, त्रिज्या 250 सेंटीमीटर, विहिरीच्या आतील पृष्ठभागात सिमेंट वाळूंचा लेप लावण्यासाठी दर चौरस मीटरला 100 रुपये दराने एकूण किती रुपये खर्च येईल? बघा काय म्हटलंय, दंडगोलाकार विहिरीची खोली दिली. खोली आता दंडगोल कोणत्या आकाराचा असतो बघा, दंडगोल म्हणजेच वृत्तचिती, वृत्तचिती आकाराची एक विहीर आहे असं म्हटलं त्यांनी. खोली 14 मीटर दिली, ठीक आहे, ही 14 मीटर असेल खोली. ठीक आहे, खोली म्हणजे जिथं आपल्याला उंची पकडावी लागेल 14 मीटर. त्यानंतर त्रिज्या दिली 250 सेंटीमीटर. आता 250 सेंटीमीटरचं जर मी मीटरमध्ये केलं तर 2.5 मीटर ही त्याची त्रिज्या असेल राजांनो. विहिरीच्या आतील पृष्ठभागात सिमेंट वाळूंचा लेप लावायचा आहे. आता लक्षात ठेवा, विहिरीच्या आतील पृष्ठभागास म्हणजे खालचा पृष्ठभाग वरचा पृष्ठभाग पकडायचा नाही, वरचा पृष्ठभाग झाकलेला नसतोय आणि खालचा तर आपण लेप लावला तर मग पाणी कुठून येणार, झरे बंद पडतील, त्याच्यामुळं खाली पण लेप लावून चालणार नाही. म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे, वक्र पृष्ठफळ काढायचं आहे. काय करायचं आहे, वक्र पृष्ठफळ काढायचं आहे. बघा लक्षात येत आहे का, खाली आणि वरती दोन्ही ठिकाणी आपल्याला लेप देऊन चालणार नाही. वृत्तचितीचे वक्र पृष्ठफळ काय, 2 पाय आर एच. चला 2 गुणिले पायची किंमत त्यांनी दिलेली नाही, आपण घेऊया 22/7. आर दिला त्यांनी 2.5 मीटर आणि उंची दिलेली आहे 14 मीटर. चला कॅल्क्युलेशन करा, 7 1 7, 7 2 14, अडीच अडीच दोन्ही 5, 22 दोन्ही 44 आणि अडीच दोन्ही 5 या पद्धतीने मी कॅल्क्युलेशन केलं. 5 चौक 20, हातचे आले 2, 5 चौक 20 आणि 2 22, 220 चौरस मीटर, 220 चौरस मीटर हे त्याचं पृष्ठफळ असेल. परंतु त्यांनी खर्च किती दिला रे, दर चौरस मीटरला 100 रुपये. म्हणून जर आपल्याला खर्च किती, एकूण खर्च जर काढायचा असेल तर आपलं पृष्ठफळ किती आलं 220 आणि गुणिले त्याला 100 करावं लागेल, म्हणजे 22,000 रुपये खर्च येणार. 22,000 रुपये पर्याय क्रमांक 1 मध्ये दिले. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ.
सोबतच्या आकृतीत angle Y is equal to 90 degree, length of XY 8 metre दिला आहे, लेंथ ऑफ YZ 15 metre दिला आहे, WM लंब XZ, WM लंब XZ दिला आहे, ठीक आहे, WM 6 दिला आहे. तर आकृतीत दिलेल्या भूखंडाचे क्षेत्रफळ किती? आता या आकृतीचे आपण दोन भाग करू, ठीक आहे. पहिला भाग हा एक त्रिकोण पकडा, हा त्रिकोण पकडायचा. जर मला या त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढायचं असेल राजांनो, तर त्रिकोणाचं क्षेत्रफळाचं सूत्र काय? 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. आता इथं उंची दिली पण पाया आपल्याला माहिती आहे का? नाही. याचा अर्थ की या त्रिकोणाचा पाया मला काढावा लागेल. मग या त्रिकोणाचा पाया म्हणजे काय? तर खाली दिलेल्या त्रिकोणाचा काय आहे रे? तो कर्ण आहे. खाली दिलेल्या त्रिकोणाचा तो कर्ण आहे, म्हणजे याचा कर्ण अगोदर शोधावा लागेल. बघा, जर आपण काटकोन त्रिकोणामध्ये बघा, त्रिकोण एक्स वाय आणि झेड, त्रिकोण एक्स वाय झेडमध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार जर गेलो तर कर्ण काय दिला? एक्स झेड दिला आहे. Length of XZ square is equal to length of XY square plus length of YZ square. ठीक आहे. एक्स वाय किती दिला रे? 8. त्यानंतर वाय झेड किती दिला? 15. 8चा वर्ग 64, 15चा 225, 4 आणि 5 9, 6 2 8, 289. मला सांगा बाळांनो, 289 कशाचा वर्ग आहे रे? तर 17चा. म्हणून एक्स झेड किती मिळाला मला? 17 मिळाला. बघा, एक्स झेड किती मिळाला? 17 मिळाला. आता जाऊया मेन मुद्द्याकडं. पहिला मुद्दा काय? यावरती एक्स डब्ल्यू एक्स आणि Z, area of triangle WXZ is equal to 1/2 into base into height. पाया किती दिला रे? एक्स झेड दिला नाही, 17 आपण आता शोधून काढला. त्यानंतर हाईट किती दिली? उंची 6, बेत्रिक 6 आणि 17 त्रिक 51 चौरस मीटर का सेंटीमीटर आहे? मीटर. 51 चौरस मीटर. त्यानंतर area of triangle XYZ. आता याच्यामध्ये सुद्धा बघा, पाया कोणता दिलाय? 15 आणि उंची आपण ही पकडू एक्स वाय किती दिली? 8, बेचोक 8, 15 चोक 60 चौरस मीटर. आता पूर्ण काय म्हटले त्याने? भूखंडाचं म्हणजे दोन्ही आकृतींचं मिळून संपूर्ण क्षेत्रफळ किती येणार रे? 51 अधिक 60, बघा 111 चौरस मीटर. पर्याय क्रमांक 2 हे आपलं बरोबर उत्तर असेल. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया.
समान रुंदी असलेल्या दोन आयताकार <clears throat> मैदानांचे क्षेत्रफळ अनुक्रमे 1541 आणि 759 चौरस मीटर आहे, तर मैदानांची रुंदी किती? आता नीट लक्ष द्या, आयताकार मैदान आहे, आयताकार मैदान आहे. आपल्याकडं सूत्र आहे आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. राजांना आपल्याला रुंदी काढायची म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवायची, क्षेत्रफळ जे असेल, जे काही क्षेत्रफळ असेल त्याला लांबीनं पूर्ण भाग गेला पाहिजे आणि रुंदीनं सुद्धा पूर्ण भाग गेला पाहिजे. जर मला काय विचारलं आहे, मैदानाची रुंदी विचारली, जर मी आयताच्या क्षेत्रफळ भागिले रुंदी केलं तर मला लांबी मिळणार आहे आणि पूर्ण भाग गेलेला जायला पाहिजे, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी एकच लॉजिक आपण वापरायचं की पूर्ण भाग गेला पाहिजे. बघा 33 आहे, 33ची फोड केली 11 त्रिक 33, याला पहिल्याला 11 भाग जाईल का? 11ची कसोटी एकाड एक अंकांच्या बेरजेतला फरक 0 पाहिजे किंवा मग 11च्या पटीत पाहिजे. 1 आणि 4 5, 5 आणि 1 6, 0 येत नाही, म्हणजे 11 भाग जात नाही म्हणजे 33न जाणारच नाही. पुढं जाऊया, 69ची जर फोड केली तर 23न पण जायला पाहिजे आणि 3न सुद्धा जायला पाहिजे. मग 5 आणि 1 6, 6 आणि 4 10 आणि 1 11, म्हणजे बेरीज 11 येते, बेरीज 3च्या पटीत येत नाही, म्हणजे 3न पूर्ण भाग जात नाही. ठीक आहे, 3न पूर्ण भाग जात नाही म्हणजे 69न पूर्ण भाग जाणार नाही. आपण जाऊया आता 23कडं, 23न पूर्ण भाग जातोय का नाही चेक करू. चला, 1541 भागिले 23, बोला. 23 सख 138, 14तून 8 गेले, 6 उरतात, 5तून 4 गेले 1, वरून 1 घेतला 161, 23 8, 23 7 161, म्हणजे 67 येतोय. म्हणजे याला तर 23न पूर्ण भाग गेला बाबा, म्हणजे याला जातोय का बघू आपण. चला, 23 त्रिक 69, पुढं किती उरलं, 6 उरलं, 0, वरून घेतला 9, 23 त्रिक 69. ठीक आहे, म्हणजे 23न पूर्ण भाग जातोय म्हणून 23 ही रुंदी असू शकते. ठीक आहे, आता 23 आणि 67 यांचा गुणाकार 1541 येणार आहे, पण रुंदी विचारली, काय विचारलं आपल्याला, रुंदी ही नेहमी लहान असणार आहे. ठीक आहे, हां, त्याच्यामुळं 23च येईल, पर्याय क्रमांक 4 हा येऊ शकत नाही. ठीक आहे, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया.
8 सेंटीमीटर लांबी असलेल्या एका चौरसाकार कागद घेऊन त्याचे चारही कोपरे बघा, ठीक आहे, 8 सेंटीमीटर चौरस आकृती कागद आहे, त्याचे चारही कोपरे 1 सेंटीमीटर बाय 1 सेंटीमीटर मापाचे कापून घेतले. बरं ठीक आहे, इथं हा कोपरा कापला 1 1 सेंटीमीटरचा, हा कापला 1 1 सेंटीमीटरचा, हा कापला 1 1 सेंटीमीटरचा, हा कापला 1 1 सेंटीमीटरचा. ठीक आहे, तर मूळ कागदाची परिमिती आणि कोपरे कापून घेतल्यानंतर शिल्लक राहिलेल्या कागदाची परिमिती यातील फरक किती? आता मूळ कागदाची परिमिती काय, चौरसाची परिमिती 4 गुणिले बाजू 8 चौक 32 येईल. पहा राजांनो, ज्यावेळी आपण कट करतोय त्यावेळी अशा प्रकारचे आकृती आपल्याला मिळेल. आता बघा, इकडचा एक कट केला, हा एक आहे, हा एक आहे, मग एक कट केला इकडचा, इकडचा पण एक कट केला आहे, म्हणजे 8मधून 2 गेले, किती राहिले 6, हा 6, हा 6, हा 6, 1 1 1 1. ठीक आहे, आता बघा जो कट केला आहे पार्ट, लक्षात ठेवा, जो कट केला आहे पार्ट तो किती होता रे, 2 सेंटीमीटर होता. आणि मग आपल्याला परिमिती काढताना पुन्हा खाली यावं लागणार आहे, पुन्हा इकडे यावं लागणार, परत 2 सेंटीमीटर काउंट करावाच लागणार आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं, कधीही कट केलेला पार्ट जर असेल तर ओरिजिनल कागदाची परिमिती आणि कट केल्यानंतरची परिमिती याच्यात काहीही बदल होणार नाही किंवा काही फरक पडणार नाही, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असेल. त्यांनी काय विचारलंय, परिमितीतील फरकच विचारलाय. ठीक आहे, फरक 0 असेल. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. 10 सेंटीमीटर बाजू असलेल्या एका पोकळ घनाची धारकता किती? घनाची धारकता काढायची आपल्याला. घनाची धारकता म्हणजे आपल्याला अगोदर काय काढावं लागेल, घनाचे घनफळ काय असतं रे, बाजूचा घन. बाजू किती दिली, 10, 10चा घन किती, 1000 घन सेमी. आता नीट लक्ष द्या, धारकता काढायची. धारकता म्हटल्यानंतर जर घनफळ विचारलं असतं तर मग घन सेंटीमीटर, बरं ठीक आहे, घन सेंटीमीटर 1000 घन सेंटीमीटर तर आपलं आलं. त्यानंतर आता 1000 घन सेंटीमीटर म्हणजे परत आपल्याला आणखी एक पर्याय निवडायचा आहे, तर लक्षात ठेवायचे 2 एकक आपण. 1 घनमीटर बरोबर 1000 लिटर असतं आणि 1 लिटर बरोबर 1000 घन सेंटीमीटर असतं. ठीक आहे, बघ आपल्याला 1000 घन सेंटीमीटर मिळाला आहे. 1000 घन सेंटीमीटर म्हणजेच काय रे, 1 लिटर. 1 लिटर दिलाय का, पर्याय क्रमांक 1. ठीक आहे, पर्याय क्रमांक 1 आणि 2 हे आपले बरोबर पर्याय असतील. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. 14 सेमी बाजू असलेल्या नियमित षटकोनाची प्रत्येक बाजू व्यास मानून त्या बाजूवर बाहेरून अर्धवर्तुळ काढली तर तयार होणाऱ्या आकृतीची परिमिती किती? षटकोन काढावा लागेल आपल्याला. षटकोन म्हणजे काय रे, 6 भुजा असलेली आकृती आणि सर्व भुजा कशा असतात, कशा असतात? समान मापाच्या असतात. ठीक आहे. 14 सेमी बाजू दिली रजनो, 14 14 14 14. ठीक आहे. <clears throat> त्या बाजूला व्यास मानायचं आणि बाहेरील बाजून अर्धवर्तुळ काढायचा. ठीक आहे. इथे एक अर्धवर्तुळ काढला, इथे एक काढला, इथे एक काढला. 6च्या 6 बाजूंवरती अर्धवर्तुळ काढली तर तयार होणाऱ्या आकृतीची परिमिती काढायची. परिमिती म्हणजे बाहेरील बाजूनं लांबीची बेरीज करायची असते. राजांनो, इथून इथपर्यंतचा परिघ, अर्धपरिघ, अर्धवर्तुळाची परिमिती काय येणार आहे? अर्धवर्तुळाची परिमिती किंवा मग त्यालाच आपण काय म्हणतो? परिघ. पूर्ण काय असते? 2 पाय आर असते. मग अर्धची काय असणार? फक्त पाय आणि आर असणार. ठीक आहे. आता पाय 22/7, आर किती घ्यावा लागेल रे? त्रिज्या म्हणजे याची निम्मी, 7च घ्यावी लागेल. म्हणजे 22/7 गुणिले आर 7 आहे, 7ला 7 कॅन्सल करा, 22. अर्ध परिमिती काय येणार आहे? 22 सेंटीमीटर येणार आहे. बरं, पुढे चला. मग आकृतीची परिमिती काढायची आपल्याला. अर्ध परिमिती 22 आली, म्हणजे इथून इथपर्यंत 22, हा अर्धवर्तुळ 22, 22, 22 असे किती आहेत रे? 6 आहेत. किती? 6. म्हणून 22 गुणिले 6 132 आहे का बघा? आहे. पर्याय क्रमांक 1 मध्ये दिलाय. पर्याय क्रमांक 1 हे आपलं बरोबर उत्तर असेल. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. सोबतच्या आकृती समद्विभुज समलंब चौकोनाची आहे, त्याच्या बाजूची मापे खालील प्रमाण आहेत. QR आणि PS 5 दिला. ठीक आहे. बघा PS आणि QR 5 दिला. ठीक. पुढं PQ 5 एकक, PQ सुद्धा 5 दिला, PT 4 दिला, तर PQRSचे क्षेत्रफळ किती? आता सगळ्यात महत्त्वाचं, समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ काय? 1/2 गुणिले समांतर बाजूंच्या लांबीची बेरीज गुणिले उंची. मग समांतर बाजू कोणत्या आहेत? PQ आणि SR यांची बेरीज करायची असेल तर मला SRची लांबी माहिती पाहिजे. SRची लांबी बघा, हा 5 दिलाय तर मग हा समोरासमोरील 5 राहील. आता या दोघांमध्ये बघा, हा 4 असेल तर हा सुद्धा 4 असणार आहे. मग आपल्याकडे सिंपल, आपल्याला पायथागोरसचं त्रिकूट पाठ जर असेल तर मग काय अडचण येणार नाही, किंवा मग पायथागोरसचं प्रमेय वापरा. 5चा वर्ग वजा 4चा वर्ग, 5चा वर्ग 25 वजा 4चा वर्ग 16, किती येतो रे? 9 येतं. 9 कितीचा? 3चा, म्हणून ही बाजू 3 येणार. सेम काटकोन त्रिकोण इथं आहे म्हणून इथं सुद्धा 3, किंवा पायथागोरसचे त्रिकूट ठराविक पाठच करून ठेवा. 3 4 5 हे त्रिकूट आहे. जर त्या काटकोन त्रिकोणाच्या दोन बाजू 4 आणि 5 असतील तर तिसरी बाजू 3 असणार आहे. ठीक आहे. आता आपल्याला मिळालं एस आणि आर टोटल किती मिळाली सांगा बरं?
3 5 3, 3 आणि 3 6, 6 आणि 5 11 मिळाले. ठीक आहे, आता आपण क्षेत्रफळाकडे जाऊया. समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ 1/2 गुणिले समांतर बाजूंच्या लांबीची बेरीज 5 आणि 11ची बेरीज करावी लागेल, गुणिले उंची, उंची लंबांतर किती दिलं? 4 दिलं. बे एक बे, बे दोन्ही 4, 11 आणि 5 किती रे? 16, आणि हा गुणिले 2, 16 दोन्ही 32. आपलं क्षेत्रफळ किती येतं? 32 एकक. पर्याय क्रमांक 1. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. एका इष्टिकाची त्या आकाराच्या टाकीची लांबी रुंदीच्या दीडपट असून, हे वाक्य खूप महत्त्वाचं, लांबी रुंदीच्या दीडपट असून.
क्षेत्रफळ म्हणल्यावर चौरस एकक येते.
Okay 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 okay, sorry, क्षेत्रफळाचं एकक काय येणार आहे? चौरस एकक. छान, thank you. चला पुढं.